तर नमस्कार मित्रांनो, आपल्या गेममध्ये New Update आलेला आहे. तर मित्रांनो, न्यू अपडेटमध्ये हे आपल्याला घर आलेलं आहे. तर बघू आपण माझं कसं आहे घर, बाहेरून तर भारी आहे. आता ह्याच्या जवळ गेलं की मित्रांनो हे आपोआप गेट उघडतंय बघा. हा बघा उघडला. आता ह्याच्या मधात जाऊ आपण, बघू मधात कसं आहे. तर मित्रांनो हे शटर पण लगेच उघडता इथं ट्रॅक्टर पार्क करायला भारी आहे.
चार लोकांशी बोलत
इथं बघा आपण ट्रॅक्टर पार्क करू शकतो. आता उतरू ट्रॅक्टरच्या खाली मित्रांनो. आता बघू आपण घर कसं आहे मधातून. तर
आणि एका ठिकाणी सुद्धा एक
मित्रांनो या दरवाजा जवळ गेलं की लगेच दरवाजा उघडतंय.
त्यांची मुलाखत
तर मित्रांनो नवीन अपडेट बघू शकता आपण कसं आहे.
आणि नंतर आपण प्रश्न केला त्या भागामध्ये काही
तर चला मित्रांनो वरी जाऊन बघू आपण.
सुद्धा माहीत नाही असे आदिवासी तुमच्या आधी आपण आपले विकास करण्यासाठी
इथं पायऱ्या दिलेल्या आहेत वरी जायला आपल्याला. तर मित्रांनो वरी एक शटर आहे,
लोकांची पाहिली तर ती लोक
पण इथं कोणची गाडी ॲड करावं.
आणि जर जंगलामध्ये
इथं वरी गाडी येत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो इथं काय काय हे काय कामाचं नाही आहे. पण तरी बघू आपण कसं आहे मधातून. तर
काय जागृती
शटर बंद झालं मित्रांनो, जवळ गेलं की लगेच खुलतंय. आता खुललं बघा मित्रांनो.
मग त्यांनी त्या लोकांच्या तेव्हापासून जेवढे आदिवासी त्या भागामध्ये आहेत.
तर मित्रांनो तुम्हाला अपडेट आला का नाही कमेंट करून नक्की सांगा, आणि अपडेट आवडल्यावर लाईक नक्की करा मित्रांनो. चला आपला ट्रॅक्टर बाहेर काढू आपण. आता बाहेरून घर बघू मित्रांनो कसं आहे. तर मित्रांनो शटर बंद झालं, तर आता हे उघडूच तर थांबावं लागेल थोडं आपल्याला. तर उघडले मित्रांनो, चला आता बाहेर जाऊन बघू. हे गेट पण आपोआप उघडतंय. तर मित्रांनो न्यू अपडेट आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.